गुड मॉर्निंग गायज. बघू शकता, ॲक्च्युली उठल्यावरती मी ब्रश बिश करून मार्केटला गेलो, पण ते दाखवू नाही शकलो. पण आता आम्ही मार्केटमधून घेऊन आलो आहे. ही मच्छी आहे, करली मच्छी. ही माझ्या मम्मीला आवडते, मम्मीला म्हणजे पप्पांना आवडायची. सो ही आता आम्ही पहिल्यांदा घेतली आहे ना एवढ्या वर्षामध्ये, तर ही मच्छी घेतली आहे.
हो, पहिल्यांदा. हो.
त्याच्यानंतर हे आहे कोळंबी आहे, साफ करून ठेवलेली. त्याच्यानंतर हा लेग पीस आहे आणि हे चिकन आहे. हे आता सगळं मॅ धुवून मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता हे बनवायचं आहे. मग बनवते वेळी तुम्हाला दाखवू कसं कसं बनवायचं आहे ते. हिला फ्राय करूया. तिला आपण कोळंबीचा सुखा बनवू, काय म्हणायचं, सुखा किंवा मसाला बनवायचा, चिकन बनवायचा आणि रुद्राला चिकन फ्राय बनवायचा.
सुका करून.
तो आपण आता रेसिपी तुम्हाला दाखवू थोड्याच वेळात. आता आपण नाश्ता करूया. चला नाश्त्याला काय काय आणलं ते बघूया. चलो चला आता बघू शकता, आता नाश्त्याला बसलो आहे. दाखवतो. आज जास्त काय नाश्ता आणला नाही आहे, लिमिटेडच आहे, कारण आज खायचा कंटाळा आला आहे, त्यामुळे थोडंसंच आणलं आहे. बघू शकता नाश्त्यामध्ये आहेत मेंदू वडे, चटणी आहे आणि हे काय लाल चटणी आहे आणि ही आपली कॉफी आहे.
लाल चटणी.
चहा पितो आहे आता. सो नाश्ता केल्यावरती भेटू थोड्याच वेळामध्ये. आपण काय काय बनवणार आहे ते सांगू, दिवसभरात काय करणार आहे, तर भेटू थोड्याच वेळात. बाय.
काय करते?
हे वड्याचं पीठ आहे, रेडीमेड आणलेलं आहे. तर आता हे गरम पाण्यामधून मळतोय.
हम्म.
गरम पाणी टाकतो आपण ह्याच्यामध्ये. सो मग त्यामुळे ते चांगले होणार. चटका लागतो हाताला. मळूया ह्याला चांगला, मग ते एकदम स्मूथ फुगतात. बस होतील ना एवढे?
हम्म. ते पाच जणांसाठी ना?
हां, ते जास्त कोण ऑइली खात नाही.
हम्म.
झालं ऑलमोस्ट आता. आणि हे आहे कांदा भाजायला ठेवलाय. मसाला बनवूया आता आपण. ठीक आहे, भेटू आता थोड्याच वेळा. काय वडे घालतो मी.
झालंय तयारी.
हम्म काय आहे वडे ना, मम्मी वडे करते.
बघू शकता आमच्या सासूबाई आज वडे बनवत आहे.
बघ ग, तुला दाखवते.
आणि इकडे बघा.
अरे
हम्म. लेक मदत करते थापायला. हा कसा वडा फुगतोय मस्तपैकी.
हं? कापते बघ.
बघा कसा गोल एकदम परफेक्ट बनवलाय. ते पण पहिल्यांदाच वडा गोल, वडा वडा गोल असा पहिल्यांदाच बनवला.
काय सगळं काय पहिल्यांदाच करते काय? आणि ते बाकीचे काय उगला थोडं. गाईस, मी रेडी झालेली आहे. चाललो आहे आम्ही मूवीला. सो बघू खाली कोण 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 भेटत आहे. दाखवू तुम्हाला कोण कोण येत आहे, कुठे कुठे जातोय, कोणता मूवी बघतोय. सो भेटू. आणि बघू शकता माझी वॉच मी घातली आहे. पण भेटू थोड्याच वेळात खाली गेल्यावरती. बाय. बघा बघू शकता आता सगळे मूवीजला चालले आहेत.
काय करते? हाय.
हाय करा.
चला इकडे बघा.
आता इथे बघा, अश्विनकडे बघा. हा, आमच्या दोन गाड्या जात आहेत, ही एक लाल गाडी आणि ही एक लाल गाडी. सो आम्ही चाललो आहे मूवीला.
आज या गाडीत जाऊया, आज या गाडीत जाऊया.
हा एक हाय.
येणार होता. पाऊस पाऊस होता, बोललो चला आज थांबायचं नाही, मेसेज टाकलाय थांबायचं नाही.
पाऊस, आता सकाळपासून खूप पाऊस होता.
हो हो.
बघू शकता आम्ही आलो आहे आता चित्रामध्ये.
कोण ना कोण मॅचिंग झालेलं आहे.
हाय करा.
हाय. मीनाक्षी खाली जाते.
मीनाक्षी कुठे आहे?
आज सगळे ब्लॅक, अर्धे ब्लॅक झाले, अर्धे कलरफुल झाले.
हा,
माझ्याकडे असंही ब्लॅक टॉप होता, ब्लॅक वाला सगळा होता, पण हिने मेसेज असा कधी टाकला, तो लेट टाकला आणि आम्ही प्रेस केलेलं होतं.
मेसेज टाकला होता ग्रुपमध्ये. तर बघू शकता मी चित्रामध्ये आलो आहे. आम्ही आलो आहे जारणसाठी. बघू शकता. हाय करा सगळ्यांनी.
पोस्टर दाखव, पोस्टर.
हा बघा भूताचा मूवी आहे.
मूवीचे रिव्ह्यू आम्ही नंतर देऊ, बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता की नाही.
हा <laughs> कसा वाटतो काय तो सांगू तुम्हाला.
नका जाऊ, बघू नका.
बघू शकता आता आम्ही आलो आहे जेवण्यासाठी. सो पाऊस पडत होता म्हणून आपण पावसाचा नाही दाखवू शकलो, कारण मूवी संपला आणि फटाफट आम्ही आलो. तर आता बघू शकता सगळे इथे. हाय हाय करा काकी. नेहा हाय, नीलम पवार काकी, मुंडे काकी, काकी
हो मॅडम.
अश्विनी.
आम्ही जरा नाही बिझी आहोत.
डिस्कशन चालू आहे मेनू मध्ये काय खाणार.
परत विचारतो.
सपना आपल्या ब्लॉगमध्ये नवीन मॅडम आहेत, सो आता त्या कंटिन्यू करणार आपल्या. तर आता आम्ही डिस्कस करतो काय खायचं आहे ते. जस्ट आता आम्ही क्रिस्पी मागवली आहे आणि सूप मागवलं आहे. सो आता नेक्स्ट बघू काय खातोय ते.
तुम्हाला सांगणार.
तुम्ही पण या, भेटू.
तुम्ही पण या.
आता जेवण दाखवू ना आपण यांना काय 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 खायचं.
बाय बाय. हा दाखवू.
आता बघू शकता आम्ही ऑर्डर केला आहे chicken soup. So chicken soup आला आहे. हा बोल
अरे जाऊ दे, ते सारखं बघून बघून आहे ना तेच डोक्यात येतं.
काकी, कसं आहे?
छान आहे, टेस्टी.
आपण आता खायला आलो. कशी आहे?
हम्म.
स्वतःला तर बनवता येत नाही. <laughs> कसं आहे? Super crispy order.
उसका मुंह
कसं आहे?
टेस्टी आहे. ते हे आहे.
आता आपण खातो, आम्ही टेस्ट करतो. ऑर्डर केल्यात, बघू शकता. कबाब चांगले आहेत?
मी अजून टेस्ट नाही केलं.
हा मग
हा स्पून कोणाचा आलाय? कोबी खाऊ दे हवी ते.
चांगलं आहे.
अरे ते काहीतरी घेत असताना.
हे बघा सीख कबाब
हा घ्या, ए, ए, घ्या.
आम्ही ऑर्डर केलो, आम्हाला भेटलंच नाही.
ए घ्या कोबी वगैरे.
आम्ही सूप पियालो, एकाला भेटलं.
त्या कोबी भेटले, आता कोबी खाते ती कबाब मध्ये.
घे.
तिला सूप नाही भेटलं, कोबी भेटली, कोबी.
तो एवढा इम्प्रेस झाला की त्याला सॅलड देऊन टाकलं ते.
आणि तिच्या तिच्या जवळ तिच्या जवळच ठेवलं त्यांनी.
आपण फूडतासाठी येऊ शकतो आपण, सर्व्हिस काय ठीक आहे, जेवण इम्पॉर्टंट असतं. काय बघू शकता हे प्रॉन्स बिर्याणी, प्रॉन्स मसाला, सॉरी आता कोण प्रॉन्स खात नाही बोलतात, ते शिजलेले नाही म्हणजे असेल मे बी कोणाला आवडलं नाही आहे. कुठे गेला तो? काय काय चिकन ऑर्डर केलं आहे इथे प्रॉन्स आम्ही खातोय जरा. आमच्या इथे ब्लर येत आहे ना,
हम्म. वाईट नाही आहे.
मला काही खास नाही वाटत. कसं वाटत?
बाकीचं ठीक होतंय. प्रॉन्स
प्रॉन्स मजा नाही ना. हे शेजवान राईस बोला भैया इधर आओ, नहीं तो बाद में हो तुम्ही जमना. राईस खा रही. तिचा चम्मच हरवला म्हणून ती चम्मच शोधते, कुठे गेला माझा चम्मच.
तो वाटतं ह्यांच्याच ह्याच्यामध्ये गेला का?
जमुना, आप क्या खा रहे हो यमुना?
यमुना कोण? यमुना.
यमुना काकी.
बाई, खा ना ते नंतर बोंबलत बस.
शेजवान राईस खाते.
काकीच्या अंगणात ती ती घुसली वाटतं. कोण ग ती, नाव तिचं?
गंगोटी.
गंगुटे.
ती वेगळीच भाषा हो.
पितायत सोलकडी.
किसके लिए दिए? मेरे लिए दिए कि इसके लिए?
ते टाका, साखर टाका त्याच्यात आणि पिया.
तो तो कन्फ्युजन आहे त्याला.
अरे, आता तर कोणच नाहीये.
साखर टाकून कसे पिणार?
पण त्याला असं कळलं पाहिजे ना इथे.
आज टाकली साखर कशी टाकणार?
सगळे बडबड करते, ही का शांत आहे?
नीलम कोण? मी? ही अर्चना.
ही काय बोलते माहितीये काय? जे साखर टाकून पिया.
ही अर्चना
तिला जास्त झालंय.
आज टाकली कशी साखर टाकणार? प्रीती, तू मध्ये सध्या साखर टाकून पिया.
हा.
आज टाकणार साखर कशी पिणार?
अरे, मुझे दिया नहीं चिकन. काकी, जास्त झालं.
त्या दिवशी त्या दिवशी एक रील आलेली एक आता लास्ट वीक मध्येच मी बघितली.
चालणार आहेत आता त्या.
आ, किती पाऊस आहे आज, पूर्ण दिवस पाऊसच आहे.
आता जोरातच आलाय, मगाशी कमी होता.
हे कुठे आहेत आपली मंडळी? कुठे आहे?
येतोय.
हा.
फायनली आता आम्ही घरी आलो.
आणि काल ह्यावेळी आपला प्लॅन झाला.
हो, एक पूजा हो गया, खा खा के बहुत हेवी हो गया.
आणि आज आपण ओव्हरलोडेड होऊन आले.
फायनली आजचा प्लॅन डन झाला.
येस, अचानक भयानकपणे सक्सेसफुल झालेला आहे.
तोही मस्त झाला.
पण आमच्याकडे गद्दार लोक पण आहेत.
हो, काही गद्दार लोक आहेत जे आले नाही. हे बघा, इथेच आहेत ते.
हे बघा, बघू, ये खुफनाम चेहरा.
ह्याला बघितलं तुम्ही? हे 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 आले नाही, हे गद्दार आहेत.
ए हे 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 आले नाही. हे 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 नाचायला, रील करायला बरोबर यांना जोश येतो, पण यायला नको. हे बघा, देखो ये चेहरा, ये मासूम चेहरा.
कहीं देखा नहीं होगा.
अहो, आम्ही गद्दार नाही आता. आम्ही गद्दार आहे हो. काय केली तुमच्या काय केली गद्दार?
मग आम्हाला
तुम आए क्यों नहीं?
नाही, वाकून
तुम आए क्यों नहीं, मुझे बताओ पहले.
तुम्ही आले नाही, तुम्ही आले नाही आमच्या बरोबर.
आम्हाला बोलावलंच नाही तुम्ही.
आलं काय खोटारडे आहेत बघा.
कालचा ब्लॉग आहे का की बोलवतानाचा?
का बघ ना, कालचं कालचा प्रूफ आहे आमच्याकडे. लपा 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 लपा. देखो ये चेहरा देखो, ये हमारे साथ आए नहीं.
बोलली ना, काय आवाज येतो ही बघणार खालती.
ये झाड़ू निकाल रही है लड़की.
ये दो गद्दार नहीं आए, ये दो गद्दार नहीं आए.
आज कोण आता?